Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस सहावा पालखीचा. रात्री पावसाचा काय अंदाजा भरोसा नव्हता, त्याच्यामुळं आम्ही हा लॉन्च घेतला होता, लग्नाचा मंडप. तर आता इथून सकाळचे 6 वाजले, 5:30 वाजले, किती वाजले? 6 वाजले, 6 वाजले आता. आणि पालखी आता इथून काढण्यात आलेली आहे. साईराम. सर्व चहा पित आहेत आपले साई भक्त पदयात्री. साईराम.
साईबाई सकाळ.
साईबाई सकाळ, साई दिवस सहावा.
स्टार्टिंग करत आहे बटर पासून आणि चहा. पालखी निघत आहे आता, लवकरात लवकर जाऊया नाश्त्याला. चक्क आपल्याला पावभाजी भेटणार आहे.
पावभाजी आहे. हा, आज पावभाजी.
पाव दणकवायची.
का पम पम एकदम चमक रहा है. आपली पालखी आपल्या दुपारच्या हॉलला जाण्यासाठी निघलेली आहे.
कुठे गेला आपला? साईमाई सकाळ, दिवस सहावा.
दिवस सहावा.
ओम साईराम.
ओम साईराम. मामू, फोटो लय भारी येते तुझा, काढू का एक फोटो? फोटो जाम भारी येते. चला साईराम.
बोला श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय.
<laughs> वाजून 13 मिनटं झाल्यात आणि आज जो 7:30 वाजता 8 वाजता नाश्ता टाईम असतो आपला, तो आज खूपच लवकर झाला कालच्या गडबडीमुळे ना दादा?
कालच्या गडबडीमुळे आणि पावसामुळे.
पावसामुळं, त्याच्यामुळं काल आपण पालखी आपली जवळजवळ 2.5 ते 2 किलोमीटर आपल्या हॉलच्या पुढं आणली. त्याच्यामुळं आज नाश्त्याचा हॉल पण आपला लवकर झाला, जास्त न चालता. सर्व बघू शकता आपले साई पदयात्री सगळे बसले आहेत इथे आणि पालखी पण ठेवली इथे. आपला नाश्ता आता येईलच, तोपर्यंत आलेला नाश्ता आलेला आहे, फक्त डिस्ट्रीब्यूट करण्याचा बाकी आहे.
येईल नाही, नाश्ता आलेला आहे, फक्त डिस्ट्रीब्युटेशन बाकी आहे.
सो तुम्हाला आता जर चालू केला की मी दाखवतोच.
आता लगेच चालू होईल.
चला, ओम साईराम. नाश्ता आता चालू केलेला आहे. मस्त की सर्व पदयात्री नाश्त्याचा आनंद घेत आहेत. मामू, मामूजी भाजी खपली. पम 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 खाते मस्त वेगळी. अरे भावाची भाजी संपली आमची.
सुंदर झालेलं आहे.
काय बोलता, आली का? अरे वा वा वा, घेऊन आले, घेऊन आले, घेऊन आले. बापरे, गरम आहे, घ्या रे घ्या.
गरम आहे.
आतला ते काय चाललं? आता मी नाश्ता करा बसला मस्त पैकी. यांना आणून बिनून दिला पहिला पाव आणि ये पावजी. आता मी बसलो पाव खायला. एकदा आणला.
Yes bro.
तुम्ही 3 वेळा आणला.
मी दोनदा आणला.
<laughs> बघा आपले साईराज भाऊ आता आलेत नाश्ता करायला सर्वात शेवटला.
8-8 पाव खाते, 8-8. डेंजर.
तू किती खाले मयुरेश?
तीनच.
तीनच वाटत नाही. तीन. ए, मी 3 खाले.
सफेद खोटा बोललो.
मी
यो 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 12 पाव खाते.
किती खाले तुम्ही?
12.
4 ना मग. किती? 6.
किती देणार आहे मिळून? तुम्ही मोजलं माझा.
आता पालखी निघालेली आहे. चला आता निघूया आपण पुढे आपल्या मुक्कामाकडे दुपारच्या. साईराम.
चला बंधू.
साईराम मंदिर कुठे आहे? साईराम मंदिर कुठे आहे?
साईराम इथंच मंदिर आहे साईडला.
इकडे आहे का? चला दाखवा बघू आम्हाला पण.
हा हा, उजू काका, उजू काका, उजू काका म्हणजे चालेल ठेव. तंबाटी बघ, तंबाटी.
राम साईराम साईराम.
त्याच्या हॉल्टपासून मी काही शूटच नव्हता गेला. नाश्त्याचा शेवटचा मी हे केलं, त्याच्यानंतर दाखवलं ना परत. त्याच्यानंतर तिथं हनुमान मंदिर आहे ना, मी आता सध्या पोचलो आहे, लोकेशन आहे हे. मी सिन्नरमध्ये आता. इथून काय शिर्डी 60 किलोमीटर आहे. अजून आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि परवाना आपण शिर्डीमध्ये पोचणार आहे. चला, आणि इथून मला वाटतं माझा हॉल्ट 5 ते 6, 5 किंवा 4 किलोमीटर असेल. मला आता 5-4 किलोमीटर करायला लागेल क्रॉस, कारण 10 वाजल्या ना आता, 10, 10:15. बघूया किती टायमात पोचता मी आता हॉल्टवर, कारण फोन पण आला होता मला ध्रुवचा. हॉल्टवर आल्या आणि इकडे बघा, तर वाजले किती माहिती आहे का? 11:30 होल्या ना आता. आणि 11:15 येऊन 15 मिनटं झाली मी येऊन इथं हॉल्टवर आले. आता आता उठून पहिला जाता आता आंघोळ करायला ना, मग तुम्हाला भेटता मी.
श्री साई कृपानिधे दृढा सर्वार्थ सिद्धी प्रदो युष्मत्पादरजा प्रभावमतुला धातापि वक्ता क्षमः सद्भक्ता शरणं कृताञ्जलिपुट सम्प्रापितोऽस्मि प्रभो. श्रीमत्साई परवेशपादकमला नान्यशरण्यं मम. साई रूपभरावोत्तमं भक्तकामद्रुतं प्रभो. मायापतचित्तशुद्धये चिन्तयामहर्मनिशामुदा करसुधांशु प्रतिमा उपासनादैवत साईनाथ कर्मयोपासनिनाशितस्त्वं रमे मनोतमाभूमे अनेक जन्मार्जित पाप संशयो भवेत दासा सरोज दर्शना निर्गतास्ते कैवल्यधाम परमा संवासितस्ते स्तोत्रमेतत्परेवता. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजा राज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
श्री साईनाथ महाराज की जय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं विन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंगलं भगवान शंभो, मंगलं ऋषिध्वज, मंगलं पार्वतीनाथो, मंगलं तनोहर. सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निरोध मी ठेवीन मस्तक ज्या ठिकाणी तेथे.
मग साईरामला बघा कसा कसा कुठं कुठं चार्जिंगचा पॉईंट बघायला लागते हा.
आजवरी पात्र मात्र ते चुरले, जलसागरा मिळाले पावित्र कायम जलपात्राचे आजवरी.
साईराम कुठं नंबर आहे माझा?
प्रत्येक संवत्सरी जुने जाऊन नवीन वारी येत पात्रा भितरी तो तुम्हा काया शतक संवत्सरा या शतकाचा संपूर्ण हेच जगता कार्य नाना वैकुंठी आला का या संतरूपो गोदेशी प्रथम संवत्सरासी पूर आला निश्चयशी सनक लागून कुंभरा ध्रुव प्रल्हाद बलनुपरा शबरी अंगद गुरुगोप गोपिका ऐसे भोत आजवरी प्रत्येक शतका माझारी पूर आले वरचेवरी लीला भक्तांच गावया आपण जात बदल तर्क वितर्कांचे घोडे चालले किती आपणा पुढे तेथे माझे बापुढे शब्द टिकेल कोठुनी परी पाहुणे तुम्हाला मौन परी त्या महात्म्याशी नाही वाटला विषदा उलट राजाचा उद्धार केला चिरंजीवी करून सोडला.
साईराम नंबर पुढे आहे का माझा? पाठी आहे का? अच्छा पाठी, मला वाटलं का माझा नंबर तिकडे पुढे आहे. तो माझा पंटर तिथे आहे ना, माझा माणूस तिथे आहे. साईराम जेवा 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 जेवण का आपण मला चालूच. साईराम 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 साईराम. सनी जेवतो नाही घेणार? नाही नाही. साईराम साईराम येतो साईराम
ऐशा संतांच्या योग्यतेला वर्णकला कोठवला. संत सूर्य नारायणा कृपा त्यांची प्रकाशपूर्ण संत सुखद रोहिणी नमुदा कोमुद्र तत्कृपा संत सुष्टा दुष्टांप्रती सम निर्मळ ते राहील अंबगोटीपासून जे संदुकीमध्ये बसले तेही वस्त्र एकदा आले होते धुवावे लागे भले गोदावरीचे पात्रात येते संदूक वैकुंठा.
साईराम. जास्त ना जास्त ना जेवायचं साईराम. दे त्याला दे. नाही नाही. हे बघा आता दादाचं जेवायला बसणार सर्व हे इथं. साईराम साईराम दादा, साईराम दादा फोटो पाठव दादा, 10 मिनिटात मला येईल. बोललो ना आता अजून बोलतो मी. साईराम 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 साईराम. दादा जेवले तुम्ही?
माझा उपवास आहे गुरुवार.
गुरुवार
आणि आमच्यासाठी खास लस्सी बनवलेली आहे उपवासासाठी, त्याच्यामुळे आम्हाला काय टेन्शन नाही.
अच्छा, टाकी भरलेली आहे, डबल मग दुसरी बनवायला लागेल ना आता.
टाकी संपली आता,
चला या, हा चला या. हे बघा लस्सी आहे मस्तपैकी, याला या. या जेवायला आता बसलो आम्ही, मी अनिल सर्व इथं बसले आपले पदाधिकारी आणि हे वगैरे, हे काका वगैरे आले ना आपलीकडच्या, दादा वगैरे आले इथं.
पदरी सामर्थ्य गुरुराया बहुतेक कन्या कल्पना करीतो तुमचा पूजना तेच पूजन दादा मान्य कराल दासाचे आता प्रेमाक्षी करून तुमचे प्रक्षाली धीरज ढोलकी वादक मृदुंगमणी कृपया मागे थांबू नये.
अजून तिकडे ते दादा असं बसले ना सगळे जेवायला.
सर्व पदयात्र्यांना विनंती आहे, सर्वांनी जोशात साई श्रद्धा भजन संध्या सगळ्यांनी प्रोत्साहन द्यावं.
ऐ ऐ गाडीत मागे थांबू नये. हा का काकासा पण आल्या नेहमीप्रमाणे, काकासा पण याच ऑल्टो येतात आपल्याला काय बी घेऊन. ज्ञानेश्वर आहे, जीत आहे अजून. तर जेवायला बसल्या, त्याही दर्शन वगैरे घेतलं आपल्या पालखीचा. आमचा मामा बघा कसा रेडी झाले. मामा मामा हो मामा, मामा इकडे बघा, आमचा मामा बघा कसे रेडी झाले, एकदम व्हाईट अँड व्हाईट, टकाटक.
एकदम मस्त, Okay
okay okay. Sairam Sairam. कुठला गाव आपला?
जय साईराम. सिन्नर ना, सिन्नर
हा ना गाव कुठचा तुमचा?
गाव ठाकरेचा पाडा,
ठाकरेचा पाडा. कुठं? भिवंडी.
भिवंडी.
काय आला वाजले 4:30 आणि साईराम. आपली आता पालखी निघाली पुढे ना. आम्ही थोडा भाईंजवळ, आमच्या अध्यक्षांजवळ फोटो काढत राहिलो. आजचा लुकवरून तुम्ही समजून जा की आमचा सर्वांचा लुक आज एकदम अलगच आहे. सर्वांनी आम्ही जेवढे बी आम्ही हे बघा नवीन काहीतरी पण बघायला भेटेल तुम्हाला.
आज नवीन काहीतरी बनवायला भेटत.
इकडे बघा समोर दाखवतो तुम्हाला. हे बघा समोर सर्वांनी व्हाईट शर्ट घातल्यात. माझ्याकडे मी शर्ट नाही आणला म्हणून मी टी शर्ट व्हाईट घातला. आणि इकडे बघा आपले मंडळी पूर्ण व्हाईट अँड व्हाईट. टोपी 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 टाक ना, सर्वांना दाखव ना आपलं लुकिंग काय आहे ते आजचं. एक सेट नाव. इकडनं सर्व पालख्या चालू झाल्या आता, सगळ्या सर्व पालख्या इकडनं परलवली, परलची साई छाया सेवा परल. आता पूर्ण रोडमध्ये आपल्या पालख्याच पालख्या भेटतील सर. छोटासा ब्रेक घेतला एक वडापाव खायसाठी. आपली मंडळी बसली इकडे सर्व.
बघू शकता हा हायवेला आहे, खूप सुंदर असं वडापाव तिथे.
यो कवा बी दावा मारतानाच घेते मला.
<laughs> अजून एकदा, अजून एकदा मयूर.
नको
मी काय बायको पण बघेल ना तुझी, वहिनी बघेल ना आमची. हा बघा, वहिनी बघेल ना कसा खातो नवरा माझा. यज्ञेश भाऊ, कसं काय प्रवास आपला?
एकदम मस्त.
मस्त ना झाला. आता आलो आपण शेवटच्या टप्प्यात आहे ना आता.
फक्त रोड साथ देत नाही.
रोडला काय आहे माहिती आहे का, थोडा जरा खडी बिडी आणि काचा वगैरे पडले,
त्याच्यामुळे विदाऊटला जास्त त्रास जरा खालचा सीन नजारा.
जास्त त्रास होतो. बघा पालखी आपली आलेली इथं आरतीच्या हॉलला. आरती झाली. मी थोडा लेट झालो, कारण मला थोडा लेट झालो मी, तरी पाच पाच आलो चालत चालत. साईराम साईराम, आलो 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 आलो.
साईराम बाबा.
साईराम साईराम साईराम
साईराम. मस्त कांदा, खट्टा मिठा सब कुछ आहे. कांदा खाओ खाओ, मिरच्या पाहिजे, मिरच्या आहेत.
बेल जलेबी मस्तपैकी झाला ना तुमचा खाऊन? भाऊजी चहा बिदान पिवा पिवा.
सगळ्यांच्या हात वरती पाहिजे.
हॉल्टवर आलेलो आहे आम्ही, जस्ट पोचलो आणि जाम दमलो, कारण नाचलो बी तेवढाच आणि चाललो बी तेवढाच फास्ट एकदम. आता आल्या हॉल्टवर, थोडा वेळ आराम करता आणि मग तुम्हाला दाखवता आणखीन काय काय आज घडेल ते, कारण आज पण भजन रंगणार आहे आपली इथे. चला राम, तुम्ही लय लेट आले जेवायला. आम्ही जेवायला बसलो तेव्हा नव्हतं इथे राम. हा काय, चला गुड नाईट. जयंदा, जेवण झाला?
हा, जेवण झाला, मस्त एक नंबर.
टकाटक.
आता थोडासा भजन जरा वाजवतील आता.
अरे भजन चालू झालं तर तू अजून इथं काय करतो? चल तिकडे.
भजनाचा आस्वाद घ्यायचा आहे.
ओम साईराम. ओम साईराम. भाई ढोलकी एक नंबर वाजवतो. विकास भाई, ओम साईराम. दादा जेवले?
जेवण झालेलं आहे.
आम्ही जेवायला आता वाजल्यान 9:30. देवेंद्र भाऊ आहे आपला.
साईराम.
साईराम आपले साईराम. इकडे मामा बसल्यान. मामा आमचं लय जुनं साई पदयात्री आहेत. आणि हे आपलं भगत.